नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर शेतकरी मित्रांनो, या दोन्ही योजनेचे पैसे आजच तुम्हाला खात्यावरती जमा होणार आहे. तर त्यासाठी आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहू. तर शेतकरी मित्रांनो, कशा पद्धतीने तुम्हाला हे दोन्ही हप्ते भेटणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना हप्ता देण्याबाबत हे अलर्टिक पद्धतीने करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचे भूमीवर चालू करण्यात आलेली योजना म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक ही रक्कम दिली जाते. पण शेतकरी मित्रांनो, आणि नमो शेतकरी 6,000 रुपये आणि पीएम किसान 6,000 रुपये असे 12,000 रुपये वार्षिक रक्कम शेतकऱ्यांना दिली जाते. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम वाढून आता 15,000 करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भारतात राज्यात याबाबत अजूनही ऑफिशियल निर्णय आलेला नाही. तरी राज्याची शेतकऱ्यांना कोणता सहावा हप्ता सोबत पीएम किसानचा 19वा हप्ता मिळणार आहे आणि त्यांची रक्कम 4,000 रुपये अशी असणार आहे. राज्यातील हा हप्ता 5 डिसेंबर रोजी शासन निर्णयामार्फत देण्याची तयारी चालू आहे. राज्यात शपथ घेतल्यानंतर तुरीत की हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे, अशी माहिती मिळत आहे. हप्ता राज्यातील फक्त त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेतकरी पीएम किसान आणि सन्मान निधी या योजनेसाठी पात्र शेतकरी असते आणि शेतकरी मित्रांनो, ती त्यांची eKYC केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, शासन माहितीनुसार बैठक आज राज्यात पार पडलेली आहे. राज्यामध्ये हप्त्याची तारीख वाढवणार आहे. माहिती सरकारच्या जाहिरातीत स्पष्ट केलेली आहे. ही रक्कम वाढवणार आहे. कोणत्या संदर्भात मित्रमंडळांची बैठक राज्यात होणार की कुठे? तर शेतकरी मित्रांनो, ज्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे सहित देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार सदा उपस्थित राहणार आहेत. तरी राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 5 डिसेंबर रोजी आता पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, घाबरू नका, तुम्हाला हा हप्ता नक्कीच भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करून घ्या.